हा. चुलीवरची तंदुरी चिलापी माशांची बनवून देते. चला.
हा, बनव बनव, एक एक नंबर चांगलं बनव.
दे आजी, मी तुला नीट करून देतो. हे सगळे आपले हत्यारे आहेत, आपली घरच्या घरी नीट करायची नेहमी. कुऱ्हाड, चाकू, आपले मासे. चला नीट करू आता.
मग किरण, तू नेहमी अं, स्वच्छ करतो का मासे घरी? ज्यावेळेस तू पकडून आणतोस त्यावेळेस घरी स्वच्छ करतो?
हा, खवले काढून झाले आता. आता दोन्ही मासा आपलं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आपण. आता याच्या आहे ना मध्ये चिरा मारू, म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे त्याला बसतो. हे नीट करून आणले आता, मस्तपैकी तंदुरी बनव.
मस्त बनवते आता ही मी. आता लिंबू चिरूया. माशांना लिंबू लावलं ना मग माशांचा माशांचा वशाळ वास येत नाही, मस्त लागतात खायला. आमच्या इथं गाठावर लिंबू लावत्यात, कोकणात कोकम लावत्यात. हे लसूण, तर हे आलं, आलं लसूण पेस्ट तयार झाली. आता बनवूया मसाला. आता हे घरचा मसाला, दोन चमचे हळद, एक चमचा मीठ, आलं लसूण पेस्ट, हे घरगुती आमच्या गाईचं दही. आता आपण तंदूर मसाला बनवू. मिक्स करूया. दही टाकूया आपण. बस. आता आपण हे मसाला लावूया मा-, माशांना. त्या खाच्यात आहे ना मसाला भरल्या तर चवदार लागतं. आता हे बघा कसा मस्तपैकी मसाला लागतोय. आता दुसऱ्याला पण लावूया चांगलं. आता आपला झाला मसाला लावून. अर्धा तास मुरा ठेवायचं, जेवढं मुरल तेवढं चवदार लागतं. बघा आता अर्धा तास झाला. बघा आता चूल पेटवली. बघा आता ही आपण जाळी घेतली, आता ही ठेवूया ह्याच्यावर चुलीवर. आता ही मासं जाळीवर ठेवूया आपण. मंद जाळाच्या वर भाजायची चांगलं. हे बघा नारळाची शेंडी, त्याला आपण तेल लावून घेऊया.
आणि दोन साईडने तेल लावून घ्यायचं.
लावलं की मला.
आणि मासं अं, एकदा भाजल्यानंतर ते खूप वीक होतात, म्हणजे तुटतात. म्हणून भाऊ बघा कौशल्य घेऊन दोन चिमटे घेऊन बसलाय आणि इकडे दोन्ही साईडला तेल लावले आणि उलटे पालटे करून मस्तपैकी भाजले पाहिजेत.
हा, त्याच कसलं गच. आता आपला मासा झालाय, त्याच्यावर कोथमीर टाकूया, लिंबू पिळून घेऊया. हे दर त्यांनी मळ्यातले रिवलं मासा आणलं होतं, ते तंदूर बनवले.
हे आमच्या मळ्यातल्या एरीतलं मासं आता खाऊन बघूया. लईच मस्त लागतात, या खायला.